नमस्कार मित्रांनो, मी माधव मिटकर आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mitkar Market Mantra. अर्श ते फर्श आणि फर्श ते पुन्हा उत्कर्ष, अशीच काहीशी कहाणी आहे सुझलॉन एनर्जीची. एकेकाळी चारशे पन्नास रुपयांवर असलेला हा शेअर दोन रुपयांपर्यंत का घसरला आणि आता पुन्हा एकदा या शेअरमध्ये अशी कोणती जादू झालीय की हा गुंतवणूकदारांच्या पसंतीस उतरतोय? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सुझलॉनच्या पतनाचा आणि पुनरुत्थानाचा सविस्तर केस स्टडी पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया आजचा मार्केट मंत्र. भारतीय शेअर बाजारात अशा काही कंपन्या आहेत ज्यांच्या नावाशिवाय मार्केटचा इतिहास पूर्ण होऊच शकत नाही. अशीच एक कंपनी म्हणजे suzlon energy. ही केवळ एक कंपनी नाही, तर गुंतवणूकदारांसाठी एक खूप मोठा धडा आहे. एक काळ असा होता जेव्हा सुझलॉनचा शेअर चारशे पन्नास रुपयांच्या पार होता. त्यानंतर तो दोन रुपयांपर्यंत खाली आला आणि आज पुन्हा एकदा ही कंपनी फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून वर झेप घेत आहे. आजच्या या विशेष केस स्टडीमध्ये आपण सुझलॉनच्या उत्थानाचा, पतनाचा आणि पुन्हा उभ्या राहण्याचा सविस्तर प्रवास पाहणार आहोत. एका स्वप्नाची सुरुवात. सुझलॉनची स्थापना. या कथेची सुरुवात होते एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये. तुळशी तांती नावाच्या एका व्यक्तीने आपल्या कापड व्यवसायासाठी लागणारी वीज स्वस्त मिळावी म्हणून पवन ऊर्जेचा, विंड एनर्जी वापर करायचे ठरवले. तिथूनच त्यांना कल्पना सुचली की जर मला विजेची गरज आहे, तर देशातील इतर उद्योगांनाही ती असेलच. यातूनच सुझलॉन एनर्जीचा जन्म झाला. पुणे हे या कंपनीचे मुख्यालय बनले. विंड टर्बाईन मॅन्युफॅक्चरिंगपासून ते त्यांची देखभाल करण्यापर्यंत सर्व सेवा ही कंपनी देऊ लागली. दोन. सुवर्णकाळ. जेव्हा सुझलॉनने जगावर राज्य केले. दोन हजार ते दोन हजार सात हा काळ सुझलॉनसाठी सुवर्णकाळ होता. भारत सरकारने रिन्युएबल एनर्जीवर भर द्यायला सुरुवात केली होती. सबसिडी आणि टॅक्समध्ये मिळणाऱ्या सवलतींमुळे सुझलॉनचा व्यवसाय सुसाट धावू लागला. बघता बघता सुझलॉनने फक्त भारतच नाही, तर अमेरिका, युरोप, ऑस्ट्रेलिया आणि चीनमध्ये आपले पाय पसरले. त्याकाळी सुझलॉनचे मार्केट कॅप साठ हजार कोटींच्या पुढे गेले होते. जगातील टॉप पाच विंड एनर्जी कंपन्यांमध्ये भारताच्या सुझलॉनचे नाव आदराने घेतले जाऊ लागले. गुंतवणूकदार सुझलॉनला मल्टीबॅगरचा राजा मानू लागले होते. तीन. तो एक निर्णय आणि विनाशाची सुरुवात. प्रत्येक मोठ्या पतनामागे एक चुकीचा निर्णय असतो. सुझलॉनच्या बाबतीत तो निर्णय होता दोन हजार सात मधील जर्मनीच्या आर ई पॉवर, ज्याला नंतर सेनवियॉन म्हटले गेले, या कंपनीचे संपादन, ॲक्विझिशन. ही कंपनी विकत घेण्यासाठी सुझलॉनने हजारो कोटींचे कर्ज घेतले. हे कर्ज foreign currency convertible bonds, F C C B एसच्या स्वरूपात होते. हे संपादन खूप महागडे होते आणि दुर्दैवाने त्याची वेळही चुकली होती. चार. मंदीचा तडाखा आणि कर्जाचा डोंगर. दोन हजार आठमध्ये जागतिक आर्थिक मंदी आली. जगभरातील विंड एनर्जी प्रोजेक्ट्स थांबले, ऑर्डर्स कॅन्सल झाल्या आणि सुझलॉनचा रोख प्रवाह, कॅश फ्लो आटला. पण डोक्यावर असलेल्या चाळीस हजार कोटींच्या कर्जाचे व्याज मात्र वाढतच होते. ज्या शेअरची किंमत चारशे पन्नास रुपये होती, तो शेअर शंभर, पन्नास, दहा करत करत थेट दोन रुपयांवर येऊन आदळला. रिटेल गुंतवणूकदारांचे कोट्यवधी रुपये यात मातीमोल झाले. कंपनी दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर उभी होती.
पाच. व्यवस्थापकीय आव्हाने आणि विश्वासार्हतेला तडा. कर्जाच्या ओझ्यासोबतच कंपनीच्या व्यवस्थापनावरही प्रश्नचिन्ह उभे राहिले. प्रमोटर्सनी आपले शेअर्स गहाण ठेवले होते. रेटिंग एजन्सीने कंपनीला डाऊनग्रेड केले. बाजारपेठेत सुझलॉनबद्दलचा विश्वास पूर्णपणे संपला होता. अनेकांना वाटले की आता suzlon इतिहास जमा होणार. सहा. पुनर्रचना, जगण्याची नवी उमेद. दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस या काळात बँकांनी सुझलॉनला वाचवण्यासाठी डेट रिस्ट्रक्चरिंगचा मार्ग निवडला. बँकांनी कंपनीला कर्ज फेडण्यासाठी सवलत दिली आणि काही कर्जाचे रूपांतर इक्विटीमध्ये केले. सुझलॉननेही कठोर पावले उचलली. त्यांनी आपली जर्मनीतील कंपनी सेन्वियन आणि इतर अनावश्यक मालमत्ता विकून कर्ज कमी करण्यावर लक्ष केंद्रित केले. हा काळ सुझलॉनसाठी अग्निपरीक्षेचा होता. सात. नेतृत्वातील बदल आणि नवी दृष्टी. कंपनीचे संस्थापक तुळशी तांती यांच्या निधनानंतर कंपनीची धुरा प्रोफेशनल मॅनेजमेंटच्या हातात आली. नवीन व्यवस्थापनाने आक्रमक विस्तार करण्याऐवजी खर्च कपात आणि कर्जमुक्ती यावर भर दिला. त्यांनी जुन्या चुकांमधून धडा घेत अतिशय सावधपणे पावले टाकायला सुरुवात केली. आठ. निसर्गाची आणि सरकारची साथ. योगायोगाने याच काळात संपूर्ण जग नेट झिरो उत्सर्जनाकडे वळू लागले. भारत सरकारने ग्रीन एनर्जी मिशन जाहीर केले. विंड आणि सोलर हायब्रिड पॉलिसीमुळे विंड एनर्जी सेक्टरला पुन्हा एकदा सुगीचे दिवस आले. सुझलॉनकडे आधीपासूनच मॅन्युफॅक्चरिंग बेस आणि जुन्या टर्बाईन्सच्या देखभालीचे मोठे नेटवर्क होते, ज्याचा फायदा त्यांना पुन्हा ऑर्डर मिळवण्यासाठी झाला. आर्थिक कायापालट, फायनान्शियल टर्नअराउंड. गेल्या दोन ते तीन वर्षांत सुझलॉनने जे केले ते थक्क करणारे आहे. त्यांनी आपले कर्ज प्रचंड प्रमाणात कमी केले आहे. कंपनीचा नफा ईबीआयटीडीए वाढू लागला आहे आणि नेट लॉस कमी होऊन कंपनी आता नफ्यात येत आहे. आज त्यांच्याकडे मोठ्या सरकारी आणि खाजगी कंपन्यांच्या ऑर्डर्सची रांग लागली आहे. दहा. शेअर बाजारातील पुनरागमन. दोन हजार वीसमध्ये जो शेअर दोन ते तीन रुपयांना मिळत होता, त्याने दोन हजार तेवीस ते चोवीस पर्यंत तीस ते चाळीस रुपयांचा टप्पा ओलांडला. ज्या गुंतवणूकदारांनी अत्यंत वाईट काळात संयम राखला, त्यांना दहा ते पंधरा पट परतावा मिळाला. हा प्रवास पेनी स्टॉक ते पुन्हा एकदा चर्चेतील स्टॉक असा राहिला आहे. अकरा. गुंतवणुकीचा विचार करताना संधी की धोका? आज सुझलॉनकडे पाहताना दोन बाजू दिसतात. एकीकडे रिन्युएबल एनर्जीची मोठी संधी आहे आणि सरकारचा पाठिंबा आहे. कंपनीचे फंडामेंटल सुधारत आहेत. पण दुसरीकडे या क्षेत्रात स्पर्धा खूप वाढली आहे. तसेच कंपनीच्या भूतकाळातील चुकांचे सावट अजूनही पूर्णपणे पुसले गेलेले नाही. त्यामुळे हा share high risk high reward या श्रेणीत येतो. सुझलॉनकडून आपण काय शिकलो? सुझलॉनची ही कथा आपल्याला चार महत्त्वाचे धडे देते. एक. कर्ज मर्यादित असावे. क्षमतेपेक्षा जास्त कर्ज हे विनाशाचे कारण ठरते. दोन. व्यवस्थापनाचे निर्णय. एक चुकीचे संपादन संपूर्ण साम्राज्य उद्ध्वस्त करू शकते. तीन. संयम. टर्नअराउंड स्टोरीजमध्ये पैसा कमावण्यासाठी खूप मोठा संयम लागतो.
चार. स्वस्त म्हणजे चांगले नव्हे. एखादा शेअर दोन रुपयांचा आहे म्हणून तो चांगला नसतो. त्यामागील रिस्क समजून घेणे गरजेचे असते. निष्कर्ष: suzlon energy ही भारतीय कॉर्पोरेट जगतातील एक अजब कहाणी आहे. ही कहाणी यशाची आहे, अपयशाची आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पुन्हा जिद्दीने उभं राहण्याची आहे. आज suzlon पुन्हा एकदा आकाशात झेप घेण्यास तयार आहे, पण गुंतवणूकदार म्हणून आपण त्यांचा इतिहास लक्षात ठेवूनच पुढचे पाऊल टाकले पाहिजे. कारण बाजारात पैसा कमवण्यासाठी केवळ वाढ, ग्रोथ महत्त्वाची नसते, तर सुरक्षितता आणि योग्य व्यवस्थापनही तितकेच गरजेचे असते. तर मित्रांनो, सुझलॉनच्या या प्रवासातून आपण एक गोष्ट शिकलो की बाजारात केवळ ग्रोथ पाहून चालत नाही, तर कंपनीचं व्यवस्थापन आणि कर्ज किती आहे हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं असतं. तुम्हाला ही केस स्टडी कशी वाटली आणि तुमच्या पोर्टफोलिओमध्ये सुझलॉनचे शेअर्स आहेत का, हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. शेअर मार्केटच्या अशाच नवनवीन केस स्टडीज आणि सोप्या भाषेतील माहितीसाठी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला Mitkar Market Mantra. मी माधव मिटकर तुमची रजा घेतो. भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत शिकत रहा आणि कमवत रहा. धन्यवाद.